नमस्ते फ्रेंड्स, आजचा आपला टॉपिक आहे R S I myth buster. Basically R S आयबद्दल आपण एक गोष्ट शिकलोय, थर्टी असेल तर ओव्हर सोल्ड झोनमध्ये असतो आणि सत्तर असेल तर ओव्हर बॉट झोनमध्ये असतो. पण आजचा जो व्हिडिओ आहे त्यात मी स्पष्ट करणार आहे असं काही नसतं. बेसिकली जसं आपण ट्रेंड लाईन आखतो चार्ट्सवर, तशाच या ट्रेंड लाईन आर एस आयवर सुद्धा काम करू शक काम करतात. त्यातलं पहिलं आपलं एक्झाम्पल आहे एस बी आय. जर तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा ठिकाणी याने सपोर्ट्स घेतलेत आणि वर बरोबर रेजिस्टन्स घेतलेले आहेत. दुसरं आहे T C S. T C S जर बघितलं, हा कधीच मग ओव्हरसोल्ड झोनमध्ये आलेलाच नाही आहे. विप्रो अगेन कधीच हा ओव्हरसोल्ड झोनमध्ये आला नाही थर्टीच्या. आणि सिप्ला कर्व ट्रेंड लाईन काम करते आणि वर एक रेजिस्टन्स चांगल्या पद्धतीत काम करतो. पुन्हा कॅडिला हेल्थकेअर, बरेचसे स्टॉक तुम्ही जे इथं बघता ते कधीच ओव्हरसोल्ड झोनमध्ये आले नाहीत, कधी ओव्हरबॉट झोनमध्ये गेलेले नाहीत, त्यांनी टिकून राहिलेले नाहीत. हिंदुस्तान युनिलिव्हर, असे बरेच एक्झाम्पल आहे फ्रेंड्स. I T C फक्त दोन वेळेस ओव्हरसोल्ड झोनमध्ये आलेला आहे. कोलते पाटील, प्रत्येक एक्झाम्पल जर तुम्ही आत्ता बघितले तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की हे कधीच आलेलं नाही ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड झोनमध्ये.